मराठा समाज बांधवांनी डाॊ.बाबासाहेब आंबेडकरांची जयंती घराघरामध्ये साजरी करावी व जयंतीमध्ये सहभागी व्हावं असं आवाहन गरजवंत मराठ्याच्या वतीने मराठा सेवक आनंद काशीद यांनी केलं आहे. काय म्हणाले ते पाहूयात.
जय शिवराय, जय भीम. मराठा समाज बांधवांच्या वतीनं सर्वप्रथम डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंतीच्या हार्दिक शुभेच्छा. मराठा समाजाला या निमित्तानं आव्हान आहे, ज्या बाबासाहेब आंबेडकरांनी स्वतंत्र न्याय, समता, बंधुता याप्रमाणे या देशाची घटना लिहिली आणि त्या घटनेमध्येच मराठा समाजाला आरक्षणाची सुद्धा तरतूद केली, त्या बाबासाहेबांची उद्या जयंती आहे. मराठा समाजाला विनंती आहे की घराघरामध्ये डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांची जयंती साजरी करा, बाबासाहेब आंबेडकरांच्या जयंतीमध्ये सहभागी व्हा आणि ज्या महामानवानं या देशामध्ये माणसाला माणूस म्हणून वागायची घटनेच्या रूपानं अधिकार दिलेला आहे, त्या महामानवांची जयंती उत्साहात साजरी करा आणि त्याच्यामध्ये मराठा समाजाने सहभागी व्हा असं आव्हान या निमित्तानं करतोय. जय शिवराय, जय भीम.